आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. Dhule तालुक्यातील रानमळा गावातील तसेच अवधान येथे रुग्णसेवा देणारे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटचे सेलचे जिल्हाध्यक्ष संजय रामगिरी गोसावी यांच्या वाढदिवस निमित्ताने अवधान येथे दिनांक 30 मे रोजी धुळे शहरातील शारदा नेत्रालयाच्या माध्यमातून भव्य डोळ्यांचे भव्य रोगनिदान मोतीबिंदू शिबिर आयोजित करण्यात आले होते. सदर शिबिरामध्ये एकूण 178 रुग्णांची तपासणी करण्यात आली होती. त्यामध्ये एकूण 73 रुग्णांना मोतीबिंदूचे ऑपरेशन व 12 लासूरचे ऑपरेशन शारदा नेत्रालय येथे एकूण 85 रुग्णांवर शारदा नेत्रालय येथे डॉक्टर संजय गोसावी यांच्या माध्यमातून मोफत शस्त्रक्रिया केली जाणार आहे. डॉक्टर संजय गोसावी गेल्या अनेक वर्षापासून अवधान येथे रुग्णसेवेच्या माध्यमातून अवधानकरांना सेवा देत आहेत. अवधान ग्रामस्थांसाठी मोफत मोतीबिंदूचे शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन केल्याबद्दल ग्रामस्थांनी डॉक्टर संजय गोसावी यांचे आभार मानले. सदर शिबिराप्रसंगी अवधानचे माजी सरपंच रवींद्र मोरे, रानमळाचे माजी लोकनियुक्त सरपंच प्रवीण पवार, सामाजिक कार्यकर्ता मनोज गोसावी, संजय गोसावी, शरद गोसावी, योगेश गोसावी, रमेश गावडे, नितीन पाटील, छोटू जाधव, रवी शेठ, सुनील गोसावी तसेच गावातील मित्रमंडळी आणि शारदा नेत्रालयाची पूर्ण टीम उपस्थित होती. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
अवधान गावातील अतिशय लोकप्रिय डॉक्टर, आमचे सन्मित्र, हृदयस्पर्शी मित्र डॉक्टर संजय गोसावी यांच्या वाढदिवसानिमित्ताने अवधान गावामध्ये राम मंदिराजवळ नेत्ररोग शिबिर आयोजित केले होते. सकाळी 7:30पासून या शिबिराला सुरुवात झालेली आहे आणि सकाळी 7:30पासूनच गावातील व परिसरातील नागरिक या ठिकाणी शिबिराच्या ठिकाणी उपस्थित झाले. कमलिनी हॉस्पिटल येथील सर्व टीम सकाळी 7 वाजेपासून हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मेहनत घेत आहे. आमचे सन्मित्र डॉक्टर संजय गोसावी यांचं 53 वर्ष पूर्ण होऊन 54व्या वर्षात त्या ठिकाणी पदार्पण होत आहे आणि त्या त्या वाढदिवसाच्या निमित्तानेच या राम मंदिरजवळ आज या ठिकाणी डोळ्यांचं शिबिर आयोजित केले. आत्तापर्यंत माझ्या माहितीनुसार जवळजवळ 160 लाभार्थ्यांनी या शिबिराचा लाभ घेतलेला आहे आणि अजूनही या शिबिरामध्ये येणाऱ्यांची संख्या ही भरपूर येतच आहे. या शिबिराचं एक महत्त्व म्हणजे या ठिकाणी हे शिबिर संपूर्णतः मोफत आयोजित केलेलं आहे. सल्ला मार्गदर्शन हाही मोफत दिला जात आहे. या ठिकाणी तपासणीसुद्धा मोफत केली जात आहे. काही लाभार्थ्यांचं या ठिकाणी उपचारासाठी काहींचं ऑपरेशन जर ठरवलं असेल तर त्यासाठी सुद्धा त्यांनी या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे आणि कमीत कमी खर्चामध्ये भविष्यामध्ये ऑपरेशन कसं होईल या दृष्टिकोनातून संपूर्ण मार्गदर्शन हे वैद्यकीय अधिकारी या ठिकाणी देत आहे. आमच्या गावामध्ये आज एवढ्या लाभार्थ्यांना लाभ झाला त्याबद्दल आम्हाला खरोखरच या ठिकाणी डॉक्टर संजय गोसावींचं या ठिकाणी कौतुक करावं असं वाटतं आणि वाढदिवसानिमित्ताने संपूर्ण गाव आणि परिसर आणि सर्व उपस्थित नागरिकांच्या वतीने मी डॉक्टर संजय गोसावी यांना वाढदिवसाच्याही हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून असंच लोकउपयोगी, समाजउपयोगी कार्य घडत राहावं, त्यांना त्यांच्या परिवारासह दीर्घ आयुष्य लाभावं अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि शुभेच्छा देतो.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.